गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. चला बाहेरचं सगळं काम आवरलं. बापू दूध घेऊन आले, चहा करायचा आहे.
दे इकडं तिच्याच पातीला.
काय ह्याच्यात कोरा चहा केलेला आहे मी, ह्याच्यात दूध ओतायचं आता ह्यांना थोडंसं.
हो. हम्म.
ह्यांना कवा दूध यायचं हं त्याच्यामुळं
बस का दूध वापरावं लागतंय तुपागत आणि.
असू दे. आणि का आता दोन तीन महिने गाईला मग मला वाटतंय सहावा महिना लागलाय, पण आता काय माहिती नाही.
हम्म.
<laughs> गाईने यावेळेस आमच्या लय फसवलंय, त्याच्यामुळं काय म्हणून तसं म्हणावं लागतंय. शेंगदाण्याचा डबा आहे आत्या. <laughs>
गेलंय माझं बी गिन्यान.
शेवग्याची शेंग शिजाय घातली मस्तपैकी आणि पार कढईत होत चालली या.
मग उतू चालली शेंगदाणा उतू घालावतोय तिला.
<laughs> एवढं शेंगदाणा घातल्यात का आत्या त्याला?
लय नाही पण आपलं थोडं का होईना ते घातलेलं.
होय
हा चाललंय उतू.
चाललंय होतो हो. मग काय तर छानपैकी आता दुधाचा चहा प्यायचा मस्त.
काय करते आपण चेवरच आहे आपण आपण चेवरच आहे दोघी.
बापूला लावलं होतं. आ नाही तरी लय कमी केलाय चहा, दोनच टाइम पितोय. सकाळचं एकदा ना आता एकदा पेल्या, परत काय चहा होय.
हम्म.
चहा लय थोडा थोडा प्यायचा आहे असं ठरवलंय. बापू गेलं तर
गेलं बापू, आता बापू थांबतेत होय तेव्हा. बापूला काम बापूची आडवी तिडवी काय काय
बापू गेलं तर हम्म
झालं. आता भाकरी करायच्या, वारं सुटलं या खाली बाजार तर आता आपल्याला नाही पाऊस येत बहुतेक.
भाकरी करायच्यात. पाऊस यायचा आहे का? नाही ना, बरं झालं मग.
हम्म.
कशाला पाहिजे आता उन्हाळ्यात पाऊस आहे का नाही? उगं झाडांना का
झाडांना हम्म, पाणी नाही म्हणल्यावर
काय झाड येतेलच की
सुकायला लागले ती, पाणी मागते ती झाडं आता.
पाणी मागते ती.
पाऊस पाणी नाही, पाणी कमी आलं, पण कसं तरी जगवावं लागते नी. शेवटच्या महिन्यातच झाडं जळायला लागते ती.
तवर येतो की पाऊस.
हो आता ही महिना लय कडक आहे सगळ्यात.
हो एवढा महिना झाला, एप्रिल महिना झाला की मे महिन्याच्या शेवटच्या ह्याच्यात तर पडतो पाऊस. पण काय माहित बाकीच्या गावांना झाला की गाराचा पाऊस, बरेच कुठं कुठं झालाय काय माहित.
वारं कावदान, कोणाचं काय उडवले पत्र, कोणाचं काय लुस्कान केली.
काय माहित नाही.
आला तर चांगला यावा.
ह्याच ज्याचं गहू ही मागास आहे तर हरभर म्हणजे हाता नसत्याला बहुतेक, पण तरी एखाद्याचं गहू ही असं खराब होत्यात.
हम्म. असते तरी बी एखाद्याचं
कुणाची कलिंगडी, कुणाचं काय नो, कुणाचं बाय. <laughs>
लाख लहान बळ शेतकऱ्याचा सारखी कुळग्याचा शिपूट लांबलेलाच राहतो.
हा
आज नाही पाऊस आला तर बरं होईन, उद्या नाही आला तर बरं होईन, त्यांनी तरी यावाव कवा.
सारखं शेतकऱ्याचं चालूच राहतंय ना.
हम्म. नाही पण आता ह्या महिन्यात पाऊस पडल्यानंतर परत येत नाही वाटतं लई लई ज्वारी बाजरी पेरायला पाऊस ना.
नाही, हे चैताच्या महिन्यात नाहीच, म्हणजे लय करून येऊच नाही.
हा तेच की मग मी तरच म्हणते की हा बाजरीला पाऊस पडत नाही ना टायमिंगला, मग माणसं बाजरा पेरतात आणि मग बाजरा येतच नाही, त्याच्यात वाटोळच होऊन जातं सारं, जळून जाते त्या कुणाचं काय कुणाचं काय.
परत ना पावसाची टंचाई येते ना. हम्म. हो.
त्याच्यामुळे मग असं आहे. तर असू द्या सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आमची भाजी शिजली आहे, शेवग्याची शेंग झाली आहे आणि आता
झाली आणली अब्दून अब्दून झाडाची काढून.
हो दारातच झाड आहे ती लई नाही लांब जायचं. आणि आता मी जाणार आहे कपडे धुवायला चहा पिऊन. आता करणार आहेत भाकरी छान.
हम्म.
आणि आमचा चहा पण इकडं उकळलेला आहे मस्त असा. तर या तुम्ही पण चहा प्यायला सकाळचा गुड मॉर्निंगचा.
हो.
आणि बाय बाय सगळ्यांना.
सकाळ शुभ सकाळ.
हा शुभ सकाळ.
आणि म्हणताना इतके दिवस कुठे गेलती? तीन दिवस.
देवाला तुम्हाला दाखवलं होतं, देवाला गेलेलं तुम्ही
हम्म. गेलती बाळूमामाला. कसं असतं, जाते मी महिन्यात नाही एकदा.
आमोशाला जाता,
हम्म. पण ह्या बारीने आमुष्या चुकावली.
ते ही होतं ना पाडवा होता त्याच्यामुळं
पाडवा होता, मनीषाच्या आत्याचं वर्ष श्राद्ध होतं.
सासूबाईंचं वरिष ताईचं आमच्या, त्याच्यामुळं नाही जाता आलं.
हम्म.
तर असं जसं घडेल तसं करतो या.
तसं काय नाही नियम आपला, त्यातली त्यात तुका म्हणे, जसं घडन तसं.
लय नियम केल्यावर वाया जातात म्हणतात ना, ती म्हणच आहे लय नियम केलं आणि वाया गेलं, मग त्यातली त्यातच असं होतं.
हम्म.
लय बिक लय आपल्या ज्याने होतं नाही आणि कशाला त्याच्यात लय खोलवर शिरायचं घेणं देण्याचं.
नाही नाही, लय नियम करायचा बी नाही
<laughs> आपलं थोड्यात थोडं असतं.
आपला. हम्म. थोड्यात थोडं करायचा नियम. हं.
असू द्या तर बाय बाय सगळ्यांना.